नमस्कार. आज गास, भुईगाव आणि वसई परिसरातील कार्यकर्त्यांचा मेळावा गास फाट्यावरती घेण्यात येत आहे. यासाठी आलेले सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, सर्वप्रथम आपल्यासोबत कालपर्यंत काँग्रेसमध्ये असलेले आज बहुजन विकास आघाडीमध्ये आलेले चिलू परेरा साहेब हे आपल्यासोबत आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकू. अं, सर, तुम्ही अं, गेल्या काही दिवसापूर्वी काँग्रेसमध्ये होते, आता तुम्ही बहुजन विकासमध्ये आले, ह्याचं मुख्य कारण काय?
मला काम करणारे आमदार हवेत, त्यासाठी मी सगळं प्रयत्न करतोय. आणि आपासारखा माणूस काम करणाराच माणूस आहे, त्यामुळे त्यांनी एवढी काही कामं केली आहेत. आता माझ्या गावात मी विरोधक तरी सुद्धा जवळजवळ दीड कोटीची कामं माझ्याकडे केली आहेत आणि अशा माणसांना मी अ, विसरू शकत नाही. त्याकरता मी अ, ब- बहुजन विकासच्या यामध्ये आहे, पारड्यात आहे.
तुम्ही जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा तुम्ही आपाला प्रत्येक कामामध्ये तुम्ही सर्व संघटना विरोध करायचे, परंतु आपण कधी तुमचं काम करणं विरोधक आहेत म्हणून ह्यांचं काम थांबवलेलं असं कधी झालेलं?
कधीच नाही. कारण गेल्या वेळेला मी फक्त आपाकडे गेलो, काय पाहिजे, हायमास पाहिजे, अ, ब- गटारं पाहिजेत, रस्ते पाहिजेत. एका मिनिटात फोन करायचा, काम चालू झालं दुसऱ्यापासून. अशी सगळी कामं केल्यानंतर मी कशाला व- ब- आणखीन काँग्रेसमध्ये राहायचं?
काँग्रेसमध्ये तुम्ही होते तर कामं करताना तुम्हाला काय अडचणी यायच्या?
हम्म. काँग्रेसमध्ये आमची कामच नाही व्हायची.
हां,
पहिली गोष्ट म्हणजे कामच व्हायची नाही. इथे कसं आम्ही गेलो का आमचे काम सुरू झाले.
मग तुम्ही आता तुमच्या आजूबाजूचे अजून काही लोक आहेत त्यांना तुम्ही एक सल्ला काय द्याल?
त्यांना सांगेल तुम्ही आपणच मदत करायची, दुसरं मला सल्ला नाही.
आपल्यासोबत अ, माजी सरपंच अंतोन सेठ देखील आहेत, ते काय बोलतात ते ऐकूया. सर, तुम्ही काय सांगाल?
अ, सांगायचं म्हणजे आप्पा म्हणजे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचा विकास हा पुऱ्या पालघर जिल्ह्याला माहिती आहे आणि पालघर जिल्ह्यातील लहानापासून मोठ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता काय झालं आहे की प्रत्येक जे आमच्या विरोधात होते त्यांचे सुद्धा डोळे उघडले आहेत आणि ते स्वतःहून येऊन आम्हाला सांगतात की नाही, यावेळी आम्हाला आप्पालाच मदत करायची आहे, कारण विकास हा तेच करणार. आणि खरोखर आहे, विरोधकाची कामं पहिली केली आहेत आप्पांनी, विरोधकाची कामं आप्पांनी पहिली केली आहेत. त्यामुळे जे आहे ना हळूहळू चेंजेस होत चालला आहे. आणि नक्कीच मी सांगतो की ह्या इलेक्शनमध्ये जो बदल झाला आहे तो लोकाला समोरनं दिसेल आणि आप्पाशिवाय पर्याय नाही हे पुऱ्या वसई तालुक्याला माहिती आहे.
आपण जेव्हा काही आपल्या एरियातली लोकांची कामं केलेली आहेत तेव्हा तुम्ही आपाकडे जाताना आपाकडे काय अपेक्षेने गेली आणि आपण किती लवकरात लवकर कामं केली?
सर्वात प्रथम लवकरात लवकर नका सांगू, ताबडतोब बोला, कारण ताबडतोब फोन जातो, फिरतो फटाफट फोन फिरतो, मग तो महानगरपालिकेत असो का नगरसेवकाला असो, कोणालाही असो, फोन फिरतो, हे काम झालं पाहिजे आणि खरोखर त्याचा रिझल्ट दुसऱ्या दिवशी दिसतो. आता तुम्हाला मी कालची गोष्ट, परवाच्या दिवसाची गोष्ट सांगतो. आमचे माजी सरपंच आहेत सायमन, त्यांना त्याच्या गावातल्या एकाने सांगितलं आपल्याकडे कुंडी नाही आहे. त्या मला मला त्याने सांगितलं काय, बरं ठीक आहे, कुंडी पाठवली ताबडतोब, कचरा कुंडी कचरा कुंडी पाठवली. चर्चवरनं आमच्या फादरांचा फोन आला, अरे आपल्या सुद्धा तुटल्या, ताबडतोब दोन पाठवल्या. म्हणजे एवढंच सांगू इच्छितो आम्ही की आम्ही कार्यकर्त्यांनी जे जे काय सांगतो ती सगळी कामं केली जातात, हे सर्वात महत्वाचं आहे.
आपल्यासोबत पंचायत समितीचे माजी सदस्य जोसेफ परेरा साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
साहेब, मुळात आप्पांच्या बरोबर मी एकोणीसशे नव्वद पासून आहे. मी एकोणीसशे नव्वदला आप्पांची पहिल्या निवडणुकीला मी भाषण करायला होतो. म्हणजे आज नव्वद ते चोवीस, जवळजवळ चौतीस पस्तीस वर्ष झाले आम्ही आप्पाला पाहतो. आजपर्यंत कधीच रिपेंट असा पश्चाताप वाटला नाही की मी चुकीच्या पक्षात आहे. आता लोक व्हॉट्सअप झाल्यामुळे चुकीची बातमी पण लवकर पडते. मुळात आता काही लोकांचे माझा सर्व पक्षाचे चांगले संबंध आहे. यांचा काय फक्त आप्पांना व्यक्तिगत द्वेष, बाकी यांना पक्षाची निष्ठा नाही, कुठल्याच पक्ष नाही. मागच्या वेळेचे इलेक्शन बघा, त्याच्या अगोदरचं इलेक्शन, फक्त डॉमिनिक गोन्साल्विस साहेब हे शेवटचे आमदार आहेत, ते एका पक्षावर राहिले. बाकी यांचा कुठल्याच पक्ष, काल कुठल्या पक्षात आहे निवडणुकीपुरता, आज कुठल्या पक्षात. आणि इलेक्शन म्हटल्यानंतर त्यात धार्मिक येता कामा नाही. पण आमच्याकडे प्रभू ख्रिस्ताचा खुरूस देखील विरोधी लोकांनी इलेक्शनला वापरला आणि त्याचा फायदा गैरफायदा घेतला. मी त्याच्यावर व्यक्तिगत जात नाही. आप्पांच्याकडे विकासाची एक विशिष्ट दृष्टी आहे, विशिष्ट विजन आहे. आणि म्हणून लोक म्हणतात तीस वर्षात काय केलं. अरे एक छोटी गोष्ट साहेब लक्षात घ्या, सतराशे सत्याहत्तर साली मुंबई म्युनिसिपालिटीची स्थापना झाली, कायद्यात तिचं रूपांतर झालं अठराशे अठ्ठ्याऐंशी. आज मुंबईला देखील आंतरराष्ट्रीय शहर असून आजही मुंबईला पाणी जमतं की नाही साहेब तुम्ही सांगा. मुंबई देखील पाण्याखाली बंद पडते का? मग आठ वर्षापूर्वी झालेली ग्रामपंचायत. बरं, आमचे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना माहीत आहे की आमच्याकडे पूर्वी गुडघ्या एवढं पाणी पूर्वी पण जमायचं. आता आमच्याच लोकांनी काही बावखलक बुजवली, काही हे बुजवलं. आणि एक गोष्ट आहे, विकास हा एका रात्रीत होत नाही, आस्ते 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 होईल, तर वेळ लागतो. पण यांना काय फक्त निवडणुकीचा आणि भावनिक विषय, आप्पांच्याकडे भावनिक विषय नाही. आणि गेली छत्तीस वर्षे वसईमध्ये तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, कधीच जाती दंगल नाही की कुठल्याही जाती पक्षाचा प्रचार नाही. सर्वांना कुणीही गेलं कुठल्याही जाती पक्षाचा तरी आपण आजपर्यंत कोण तो ख्रिश्चन आहे का तो कुपारी आहे का मुस्लिम असं कधीच विचारलं नाही. म्हणजे विकास सर्वांना घेऊन जायचं आणि सर्वांच्या बाबतीत आम्ही तर आता परेरा साहेबांनी बोलले, हे पण एकेकाळी जनता दलाचे फार मोठे नेते वसई तालुक्याचे आणि मोठे साहित्यिक आहेत ते, तुम्हाला माहिती आहे, तुमचे ते ओळख होईल. त्यांना देखील आप्पांचे विचार पडले पटले की बाबा विकासाची कामं करायची तर आप्पाशिवाय पर्याय नाही.
आणि सुदैवाने कसं आहे, आज आमच्याकडे तीन तीन आमदार, मागच्या वेळेला खासदार चुकीने आता राहिले यावेळेला, तर त्याचा सर्व वापर, त्या सर्व पैशाचा वापर आप्पा विकास कामासाठी करतात. तिन्ही आमदारांचा खासदार निधी, आमदार निधी आणि व्यक्तिगत करिश्मा, त्यांचा व्यक्तिगत करिश्मा खूप आहे. त्यामुळे विकास आणि विकासाशिवाय पर्याय नाही की भावनेचे. आता काल एकाने व्हॉट्सअपवर टाकला, आमचा त्यांना आपण विरोध आहे, कारण ते कुठल्याही पक्षात गेले तरी आम्ही विरोध करतो, म्हणजे व्यक्तिद्वेष आहे, व्यक्तिद्वेष आहे. म्हणजे उद्या मी आता समजा तुम्ही असं समजा की भाजपचं या आप्पा भाजपमध्ये गेले तरीही विरोध करतील, काँग्रेसमध्ये गेले तरीही विरोध करतील, आप्पा जिथं जातील तिथं, कारण त्यांना माहिती आहे हा विकास पुरुष आहे, काम करणारा माणूस आहे, त्याच्या विरुद्ध जाणे म्हणजे आपल्या पायावर दगड टाकणे. आणि मग लोक पैसे बिशे वाटतात असं बोलतात, त्याविषयी मी काही बोलत नाही, कारण ते ज्याचा त्याचा आत्मा आणि ज्याची त्याची सत्ता वेगळी. परंतु आप्पा आता आपण तिथं उभा आहे, मला गाडी आली म्हणून, हा रस्ता इथं नव्हताच, अजिबात नव्हता. आणि साहेब त्यावेळेला मी त्यावेळेला पुराकार, मी सर्वेअर असल्यामुळे त्यावेळेला तीन हजार चार हजार रुपये गुंठ्याने जागा जायची ना, आता लोक वीस न पंचवीस लाख रुपये गुंठा, हा रस्ता आप्पांनी केला, पंतप्रधान योजनेतून आप्पांनी रस्ता केलाय. आणि आज इथून आम्हाला नालासोपारला जायला, नालासोपारावरून वसईला जाणे, ते पूर्वी ह्या बाजूच्या रस्त्याने गेला बारा किलोमीटर होतं आणि नालासोपारा इथून पाच किलोमीटर प्लस ट्रेन, आता चार किलोमीटर वसई आलाय. वसई इंडस्ट्रीमध्ये जाणारी लोक, उद्योगधंद्यावाली जाणारे लोक, सगळ्यांना सोयीचं. हा विकास जर नसता तर, कारण आता तुमच्याकडे बाईकला वेळ कमी आहे, नाहीतर मी आणखी पंधरा मिनिटं बोलू शकतो, पण तेवढा तुमचा मी वेळ घेऊ इच्छित नाही. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत फ्रान्सिस साहेब आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब, तुम्ही देखील पूर्वी जनता दलमध्ये होते, तुम्ही देखील बहुजन विकासमध्ये आले, काय याचं यायचं मुख्य कारण काय?
होतो. जनता दलात असताना एक राजकीय पक्ष म्हणून कार्यकर्ता होतो, पण आपली बांधिलकी लोकांच्या ह्या संपूर्ण परिसराच्या विकासाची जर असेल तर विकास जनता दलात राहून काही होणार नाही. फक्त घोषणा करणं, मोर्चे काढणं, भाषणं करणं ह्याने लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. ह्या संपूर्ण परिसरात जो कायापालट झालेला आहे त्या निमित्ताने आमदार हितेंद्र ठाकूर हे कार्यसम्राट ह्या शब्दाचं दुसरं नाव आहे. महापालिकेच्या माध्यमातून नियोजनबद्ध विकास करणं, या ग्रामीण भागाचं जे चित्र जे काही बदललेलं आहे ह्याला एकमेव कारण अप्पांचं नेतृत्व. अप्पांनी महापालिकेच्या माध्यमातून आमदार त्यांचा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत तीन आमदारांची मजबूत फळी त्यांच्या समोर आहे. हा एकमेव असा बहुजन विकास आघाडी हा एकमेव असा प्रादेशिक पक्ष आहे जो पक्ष ईडीला घाबरला नाही, सीबीआयला घाबरला नाही आणि कुठल्याही भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या याच्यात तो सापडलेला नाही. ह्याला कारण असं आप्पांच्या निमित्ताने जे कुटुंब प्रमुख म्हणून जे नेतृत्व आहे ते सर्व धर्मीय सर्व समाजांना बरोबर घेऊन जाणार. आता मी आहे, सिल्वेस्टर परेरा साहेब कॅथलिक बँकेचे माजी चेअरमन आहेत. ह्या लोकांना आप्पाबद्दल जी काही जवळीक वाटते ह्याचं कारण ह्या माणसामध्ये काम करण्याची जी क्षमता आहे, काम करण्याची जी पद्धत आहे, ह्या एकमेव आशेचं किरण आहे. या संपूर्ण भागाचा कायापालट जर झाला तर तो एकच माणूस करू शकतो, हितेंद्र विष्णू ठाकूर उर्फ आप्पा. ह्या ह्या सामान्य जनतेला पटलेलं आहे. आमच्या समाजवाद्यांचं जर सांगायचं झालं तर समाजवाद्यांची सुरुवातीपासूनची लढाई काँग्रेस बरोबर राहिली. वर्टी सर दोन वेळा निवडून आले काँग्रेसचा पराभव करून, डॉमिनिक गोन्साल्विस निवडून आले काँग्रेसचा पराभव करून, आमचे विलास विचारे हे जे जे काही नेते झाले, आमचा संघर्ष तेव्हाही काँग्रेस बरोबर होता, आताही काँग्रेस बरोबर आहे. पण काँग्रेस पक्ष हा फक्त हितेंद्र विष्णू ठाकूर ह्या नावाच्या द्वेषावर फक्त काम करतो आणि द्वेष हा कधी टिकणार नाही. आम्हाला असं वाटतं की आम्ही योग्य ठिकाणी आहोत. ह्या भागाचं संपूर्ण कायापालट करायचं असेल तर आपणचे हात मजबूत करणं म्हणजे लोकांचे आपले स्वतःचे हात मजबूत करणं, हे आमचा ठाम विश्वास आहे.
तर आता आपण बघितलं, हा हा बोला बोला.
साहेब, फक्त महापालिकेवर एक मिनिट बोललो. दुसरी एक गोष्ट की ह्या लोकांचा नेहमी महापालिका महापालिका विरोध आहे. मुळात एक गोष्ट, यांचा महापालिकेला विरोध नाही आहे, यांचा मुळात विरोध आमदारांना आहे. आप्पांनी त्यावेळेला सिस्टम करायची म्हणजे चार नगरपालिका होत्या, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, ही प्रोसेस असते, कुठल्याही सिव्हिलायझेशनची प्रोसेस असते. तर नगरपंचायती होत्या, त्यांना नको. मग आप्पांनी काय केलं, बाबा वसईचा कारभार वाढतो आणि मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहराला आप्पांनी त्यावेळेला कोला केला, काउन्सिल ऑफ लोकल अथॉरिटी, त्याला देखील यांचा विरोध, महापालिकेला पण विरोध, सिडकोला पण विरोध. मग तुमची मुलं बाळं आज इंग्लंड अमेरिकेला जातात, विकसित आहे तिथंच जातात ना. तुम्हा मुलाबाळांना मुंबईला नोकरी पाहिजे, विकसित आहे, मग इथं तुम्ही काही इथं तलासरीने मोखाडा करणार आहात का? मग तुमच्या मुलांसाठी चांगलं शिक्षण पाहिजे, चांगलं सुखी, आणि गोरगरीब आदिवासी आहेत त्यांना काय त्याच बाजूला ठेवा. म्हणजे यांना काय आहे, ते महापालिकेचा विषय नाही कुठला, फक्त आपल्याला ठामपणे विरोध करणे. आणि तसं जर नसतं तर नऊ दोन हजार नऊ पासून जे कोर्टात केसच्या केस चालू, आणि तुम्ही आम्ही सगळे पेपरात वाचतो, कधीच त्याची कंटिन्युटी नाही, कधी हा वकील आला नाही, कधी ती पार्टी आली नाही. मग जर तुम्हाला करायचं तर तुम्ही पाठपुरावा करत राहत का नाही? त्यामुळे यांचं हे सगळं एकमेकाशी असलेलं आणि आपण असलेलं व्यक्तिगत वैर आहे, आणि त्यामुळे आणि महापालिका होणार आणि झालेली आहे, काही विषय नाही. Thank you sir.
आपल्यासोबत गास मधील माजी सरपंच माजी सरपंच सालू आल्मेडा हे देखील आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, काय बोलाल तुम्ही आजच्या ह्या मेळाव्याविषयी आणि आपाच्या इलेक्शन बद्दल तुम्ही काय बोलाल?
आजच्या आजच्या मीटिंग विषयी म्हणजे येणाऱ्या निवडणुकीसाठी आपा जे उभा आहेत त्यासाठी इकडे बहुमताने सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आप्पाशिवाय या वसई तालुक्याला किंवा जिल्ह्याला त्याशिवाय कोणाचा पर्याय नाही आहे, त्याच्याशिवाय कोण काही काम काम करू शकणार नाही आहे. विकास हा हा आप्पाच करेल आणि आप्पाने करणार आणि केलं सुद्धा आहे. आप्पा हा मोठा समुद्र आहे, त्या समुद्रामधून एक कळशी हांडा पाणी काढला त्या समुद्राला काय फरक पडणार नाही, अशी आप्पाची परिस्थिती आहे. कामं अनेक करोड आणि अनेक लाखांनी कामं झाली आहेत, होत आहेत, यापुढे बी होणार आहेत. आणि हा वसई तालुक्याचा जो कायापालट झाला तो केवळ आप्पामुळे झाला. मागे आप्पा आप्पा नको, आप्पा काय काम करत नाही. आणि मागे पाच वर्ष आपण विवेक पंडित भाऊंना निवडून दिला, पाच वर्षामध्ये पाच रुपये सुद्धा काम केलं नाही. त्यांना इकडे निवडून दिलं होतं ना, मग त्यांनी चार्ज द्यायला कामं करायला पाहिजे होते ना, लोकांना जवळ घ्यायला गेले आता कुठेतरी पत्ताच नाही त्यांचा. असे आप्पा हा एकमेव दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्या आमदारापैकी एकच असा आमदार आपला माननीय हितेंद्र ठाकूर आहे. तो तीस दिवस बारा महिने आणि तीनशे पासष्ट दिवस भेटणारा माणूस हा एकमेव आप्पाच भेटेल, बाकी कोण भेटणार नाही. बाकी आमदाराला भेटायला दहा दहा आठ आठ दिवस अपॉइंटमेंट घ्यायला लागते. आपा हा आपल्या विराला ऑफिसला आपली वाट बघतो कामासाठी, एवढा हा आपाचे एवढं विशिष्ट आहे, आपाशी पर्याय नाहीये. आलं लक्षात, एवढं बोलून.
आपल्यासोबत मर्देस ग्रामपंचायतचे माजी सरपंच रोमन फर्नांडिस हे देखील आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आम्ही आप्पाच्या बरोबर एकोणीसशे एकोणनव्वद पासून आहेत, तोपर्यंत आजपर्यंत तो विकास आप्पा करत आहेत पस्तीस वर्ष. आज पाच वर्ष जे विवेक पंडित झाले त्या पाच वर्षामध्ये मला वाटत नाही की आमच्या ग्रामपंचायतमध्ये जेवढं विकास करतात तेवढा पण त्यांनी पाच वर्षात केलेलं नाही. पण ह्यामुळे जे आप्पा आता आम्हाला परत चान्स आहे तर आप्पाला पस्तीस ह्या ह्याही जी निवडणूक आहे की आप्पा एकतर्फी विजय होणार हे शंभर टक्केच आहे. कारण वसईचा जो कायापालट झालेला आहे तो आप्पाच करू शकतो, दुसरा कोणी करू शकत नाही. उदाहरणार्थ सांगतो, रेल्वे रेल्वेचे ब्रिज बघा, आता नवीन चार पूलचे त्यांनी कामं घेतलेली आहेत. नव-, नवीन नवीन पालघरचे सहा ट्रॅक त्यांनी बनवतात. आणखीन भवित चांगले चारशे बेडचं हॉस्पिटल मल्टीबाय ते त्यात त्यांनी शितेदादाचं काम ते पण करत आहेत. असे चांगले उपलब्ध होत आहेत. तर आप्पाशिवाय आम्हाला पर्याय नाही. विरोधक किती असो, विरोधक खाली नावालाच राहतात, कारण त्यांच्या विरोधकामध्ये काहीच नाही. आप्पाशिवाय पर्याय नाही हे बोलून मी दोन शब्द.
तर आता आपण बघितलं की वसईतील जे समाजवादी पार्टीचे असू द्या किंवा काँग्रेसमधील असू द्या, ज्येष्ठ काम करणारे ज्येष्ठ पदाधिकारी आज बहुजन विकासमध्ये येत आहेत, कारण त्यांना देखील माहिती पडलेलं आहे की वसईचा विकास हा ब- बहुजन विकास आघाडी म्हणजेच आमदार हितेंद्र ठाकूर ह्यांच्याच मार्गाने होऊ शकतो, ह्यांच्याच माध्यमातून होऊ शकतो. म्हणून आज वसई विरार भागातील इतर पक्षातून भरपूर असे पदाधिकारी बहुजन विकासमध्ये येत आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, नमस्कार.